सुमारे बारा लाख शेतकऱ्यांना ऐन दिवाळी धनत्रयोदशीलाच लक्ष्मीदर्शन होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली ऐतिहासिक कर्जमाफीची घोषणा दिवाळीच्या मुहूर्तावर धनत्रयोदशीच्या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कर्जमाफीची रक्कम जमा व्हावी यासाठी सरकारी पातळीवर जोरदार हालचाली सुरू आहेत आणि या संदर्भातली घोषणा सोळा किंवा सतरा ऑक्टोबरला होण्याची शक्यता आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी दिवाळीच्या मुहूर्तावरती राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. केवळ पाच जिल्ह्यांमधील सहा लाख हेक्टरवरील नुकसानीचे पंचनामे पूर्ण झालेले असून अजूनसुद्धा एकोणतीस जिल्ह्यांमधील एकेचाळीस लाख हेक्टरचे पंचनामे प्रलंबितच आहे. तसेच अहवाल यायला आणखी दहा दिवस लागतील. कृषी मंत्री दत्ता भरणे म्हणतात, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीपूर्वीच मदत वर्ग होईल. तसेच चौतीस जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांची कर्जवसुली स्थगित करण्यात आलेली आहे. अकोला मूर्तिजापूरसह जिल्ह्यामधील सातही तालुक्यांमध्ये अतिवृष्टीची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. आकाश फुंडकर यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे. शासन आपत्तीग्रस्तांच्या पाठीशी. सोयाबीनला सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा हमीभाव देण्याची करण्यात येते मागणी. शेतकरी राजा ग्रुपचे कृषी मंत्र्यांना देण्यात आले निवेदन. उमरा परिसरामध्ये सीतादहीनंतर कापूस वेचणीला प्रारंभ करण्यात आला. पारंपरिक कृषीजन्य सोहळा. बुलढाणा जिल्ह्यातील वगळलेले चार तालुके अखेर पॅकेजमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. शेतकरी विरोधकांनी टीकेची झोड उठवल्यानंतर हल्ली सूत्रे आता श्रेयासाठी प्रयत्न सुरू आहेत. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मदत मिळेल असे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा दावा करण्यात आलेला आहे. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आक्रोशाची दखल घेण्यात आलेली आहे. सहाही तालुक्यांना रिलीफ पॅकेज देण्यात येणार आहे. शासन निर्णयामध्ये मोठा बदल करण्यात आलेला असून नऊ ऑक्टोबरच्या निर्णयाविरोधामध्ये झालेल्या आंदोलनाची शासनाकडून दखल घेण्यात आलेली आहे. निराधार लाभार्थ्यांचे अनुदान जमा करण्यात आलेले असून काहींना मिळाली जादा रक्कम. अपंग लाभार्थ्यांनाच मिळणार दोन हजार पाचशे रुपयांचे मानधन, सुधारणा होणार. साहेब, चांगले पीक आणि कोरडी जमीन दाखवायला सुद्धा राहिली नाही. महापूर वार्तापत्र. यंदाचा पावसाळा म्हणजे धोधो आणि नुकसानीचा ओला दुष्काळ. पूरग्रस्त नागरिकांना दहा किलो गहू तांदूळ शासनाकडून मोफत वाटप करण्यात येते. शासकीय मदत जाहीर करण्यात आलेली असून अक्कलकोट तालुक्यामधील हजारो घरामध्ये शिरले होते पाणी. सोलापूर जिल्ह्याकरता साडेतीन वर्षांमध्ये शेतकऱ्यांना मिळाले साडेतीन कोटी रुपये. विहीर, गोठे तसेच फळबागांसाठी एम आर ई ची मदत. यंदा दिवाळी होणार चार दिवसांची, एकवीस रोजीच होणार लक्ष्मीपूजन. मोहन दाते यांच्याकडून माहिती. आर्थिक उलाढाल वाढणार, सोलापूरची प्रगती होणार.
मेशी येथे दीड एकर लाल कांद्यावरती फिरवला रोटाव्हेटर, खर्च भरपूर झालेला असून हाती मात्र काहीच नाही आले. पस्तीस हजार कोटींच्या कृषी योजनांचा प्रारंभ झालेला असून भारताची कृषी निर्यात अकरा वर्षामध्ये दुप्पट होणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घोषणा. पूरबाधितांचे सरसकट पंचनामे सुरू करा, मंत्री भरत गोगावलेंनी घेतला नुकसानीचा आढावा. द्राक्ष बागायतदारांना मोठा दिलासा, कृषी मंत्री भरणेच्या उपस्थितीमध्ये द्राक्ष बागायतदार संघाचे चर्चासत्र. नुकसान भरपाई कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचे तहसीलसमोर उपोषण सुरू, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा, उपोषणाचा तिसरा दिवस. अतिवृष्टीचे शेतकरी पॅकेज ही इतिहासामधील सर्वात मोठी थाप आहे, हंबरडा मोर्चामध्ये उद्धव ठाकरे यांची टीका, राज्यभर नेमणार दक्षता पथके. तुझे कॅरेक्टर खराब करील, पोलिसाची तरुणाला धमकी, चौसाळा येथील प्रकार. पंचनाम्यामध्ये क्षेत्र कमी दाखवून तलाठ्याकडून शेतकऱ्यांचे होते नुकसान, बोरगडी, कार्ला, शिवदारा गावातील प्रकार, शेतकऱ्यांची तहसीलदारांकडे करण्यात आली तक्रार. महिला शेतकऱ्यांना ड्रोनसाठी अनुदान, महिला किसान शक्तिपंख योजना तालुका स्तरावरती प्रक्रिया सुरू असून एक नोव्हेंबरपर्यंत करता येईल अर्ज. प्राध्यापक भरतीचा मार्ग मोकळा झालेला असून भरती प्रक्रियेमध्ये त्रुटी दूर करण्यात आलेली आहे. एक हजार दोनशे पदांची होणार भरती. सोनहिराचा ऐंशी रुपये प्रमाणे हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. माजी आमदार मोहनराव कदम यांच्याकडून माहिती. दोन हजार चोवीस पंचवीस हंगामामधील ऊसाला तीन हजार दोनशे ऐंशी रुपयांचा मिळतोय दर. आशा वर्करांना मोबाईल रिचार्ज भत्ता वाढला. आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीची आरोग्यमंत्र्यांसोबत चर्चा करण्यात आली. केवायसीची लिंक करताय लाखाचे बारा हजार, क्लिक करताच बँक डिटेलची चोरी होणार, खात्यामधून पैसे गायब, खबरदारी घेण्याची आवश्यकता. साताऱ्यामध्ये नराधमाच्या घरावरती हल्ला, संतप्त जमावाकडून दगडफेक करण्यात आली, तसेच तोडफोड सुद्धा करण्यात आली. शाळकरी मुलीच्या खुन्याला अखेर बेड्या घालण्यात आल्या. आता रस्त्यांची निर्मिती होणार थेट फॅक्टरीमध्ये, केंद्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून देण्यात आली माहिती. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या कर्जवसुलीला वर्षभरासाठी स्थगिती, राज्य सरकारचा निर्णय, पॅकेज जाहीर केल्यानंतर उपाययोजनांचा जी आर जारी. पावणे आठ लाख खातेदार पैसे घ्यायला फिरकलेच नाहीत, रिझर्व्ह बँकेकडे गेलेले एकशे शहात्तर कोटी रुपये परत मिळण्याची संधी, तीन महिन्याची देण्यात आली मुदत. रेशनिंग धान्याचा काळाबाजार करणाऱ्यांवरती कुर्ल्यामध्ये कारवाई करण्यात आली. दोन हजार अडतीस किलो तांदूळ पोलिसांनी केला जप्त. हंबरडा मोर्चा काढण्यापूर्वी स्वतःला आरशामध्ये पाहावे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उद्धव ठाकरे यांना टोला. होय, मी आरशामध्ये बघतो, तुम्ही शेतकऱ्यांकडे बघा, उद्धव ठाकरे यांचे फडणवीस यांच्या टीकेला उत्तर.
राज्यामध्ये पस्तीस लाख घरांसाठी पन्नास लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली. गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून माहिती. कोकण म्हाडाच्या सदनिकांची सोडत. जमीन मोजणी आता केवळ तीस दिवसांमध्ये पूर्ण होणार. जलद मोजणीसाठी खासगी भूमापकांची नियुक्ती करणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून देण्यात आली माहिती. ड्रॅगन फ्रूटच्या दरामध्ये सुधारणा झालेली असून हंगाम अंतिम टप्प्याकडे. गतवर्षीच्या तुलनेमध्ये दरामध्ये चढउतार. अहिल्यानगरला सोयाबीन साडेतीन ते चार हजार रुपये क्विंटल, दर दिवसाला अडीचशे क्विंटलपर्यंत आवक होते. शेतकऱ्यांसाठी हंबरडा आंदोलन. उद्धव सेनेच्या हंबरडा मोर्चाने दणाणले छत्रपती संभाजीनगर. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी एक लाख रुपये द्या, उद्धव ठाकरे यांची मागणी. ट्रम्प यांचा चीनवरती टॅरिफ बॉम्ब, धमकीनंतर कोसळला बाजार. अमेरिकेच्या शेअर बाजारामध्ये एप्रिलनंतरची मोठी घसरण झाली. काटेपूर्णा धरणामध्ये शंभर टक्के जलसाठा झालेला असून एक गेट उघडले. पाणलोट क्षेत्रामध्ये सहाशे पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली. उश अकोला बुलढाणा जिल्ह्यामधून मान्सूनची माघार झाली. विदर्भामधून परतीच्या पावसासाठीचे वातावरण अनुकूल आहे. दोन तीन दिवसामध्ये अधिकृत घोषणा अपेक्षित आहे. ऑक्टोबर हिटचा चटका जाणवतोय. मानधन थकले असून राज्यामधील वीस हजार संगणक परिचालकांची दिवाळी अंधारामध्ये जाणार. तांत्रिक कारणामध्ये अडकले चार महिन्यापासूनचे मानधन. चीनवरती शंभर टक्के टॅरिफ, ट्रम्प यांनी दिली पुन्हा धमकी. एक नोव्हेंबरपासून किंवा त्याआधीच लागू होणार. जागतिक बाजारपेठेमध्ये पुन्हा मंदी. सदोतीस हजार हेक्टर क्षेत्रावरती पिकांचे पंचनामे पूर्ण झालेले असून मंगळवेढा तालुक्यामध्ये मदतीचा निकष हा दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत. सोमवारी अहवाल सादर होणार. दर घसरल्याने सोयाबीनवरती परिणाम. दिवाळीचा सण तोंडावरती असताना शेतकऱ्यांचे आर्थिक नियोजन पूर्णतः कोलमडलेले आहे. टोमॅटो दरामध्ये घसरण झालेली असून क्रेटचा भाव अवघ्या दोनशे रुपयांवरती. दिंडोरी तालुक्यामध्ये परतीच्या पावसाने शेतकरी हा हतबल झालेला आहे. बाजारभाव कोसळले, उत्पादकांमध्ये नाराजीचे सूर. खरीपाचे दुःख विसरून बळीराजाला आशा रब्बीची. मक्यासह कापसाचे नुकसान झालेले असून नुकसान भरपाईची शेतकऱ्यांना आहे प्रतीक्षा. सोयाबीन दर्जेदार पण भावाची नाही हमी. अति पावसामुळे यंदा सोयाबीनचे उत्पादन घटले. दिवाळीच्या तोंडावरती शेतकऱ्यांची चिंता आणखी वाढली. पस्तीस हजार चारशे चाळीस कोटींच्या दोन प्रमुख कृषी योजनांचा मोदींच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना चोवीस हजार कोटी, डाळ उत्पादन अकरा हजार चारशे चाळीस कोटी. नवी Pik Vima योजना ठरली कुचकामी. अतिवृष्टी पुराचे संरक्षण झाले रद्द. ट्रिगर बदलल्यामुळे फक्त उत्पादन घट झाल्याचंच मिळणार भरपाई. विमा कंपन्यास यामधून होणार मालामाल. आयुष्याचा गाडा जोरामध्ये चालणार. स्वनिधीमध्ये फेरीवाल्यांना पन्नास हजार रुपये मिळणार. वेळेवरती परतफेड केल्यास मिळते सबसिडी. छोट्या व्यावसायिकांना होणार मोठा लाभ. सौर ऊर्जेचा प्रकाश वाढेना, प्रकल्पांची कामे धीम्या गतीने होत आहे. हिंगोली जिल्ह्यातील स्थिती. उद्दिष्ट हे त्रेसष्ट सौर प्रकल्पांचे असून पूर्ण झाले मात्र केवळ सहा प्रकल्प.
शेतकऱ्यांनो, शेडनेट, ट्रॅक्टर, पॉवर टिलर, कांदा चाळ हवी असेल तर आताच करा अर्ज. कृषी समृद्धी योजनेचा दोन हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांना मिळणार फायदा. टोकाई साखर कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांना दुसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा असून ऊस देण्याबाबत संभ्रम निर्माण. दुसरा हप्ता देऊन अडचण दूर करा. अतिवृष्टीने शेती खरडली, कडधान्याचे दर भडकणार, रब्बी हंगामालाही बसणार फटका. जालना जिल्ह्यासाठी दिलासादायक बातमी. सदुसष्ट पैकी छप्पन प्रकल्प ओव्हरफ्लो झाले. प्रकल्पांमधील उपयुक्त साठा ब्याऐंशी टक्क्यांवरती आहे. तीन प्रकल्पांमध्ये अद्यापसुद्धा पंचवीस टक्क्यांपेक्षा कमी पाणी साठा. एकोणसाठ प्रकल्पांमध्ये शहात्तर ते शंभर टक्क्यादरम्यान साठा उपलब्ध. बोटांचे ठसे तसेच डोळ्यांचे स्कॅन होईना, शेकडो निराधारांना आधार मिळेना, लाभार्थ्यांची परवड. सहा महिन्यांपासून अनेकांचे अनुदान बंद झालेले आहे. दिवाळीमध्ये सुद्धा नशीब अंधारामध्येच. पिके पदरात पाडून घेण्यासाठी बळीराजाची धडपड सुरू. सोयाबीन काढणीने शेतकरी मेटाकुटीला आला. कापणीचा भाव पाच हजार दोनशे रुपये, पदरी तीन ते चार हजार रुपये पडताय. गोदावरी नदीकाठावरील शेतामध्ये अद्याप सुद्धा वापसा नाही. शासनाचे पुन्हा घुमजाव, अतिवृष्टी भागालाच पॅकेज, तीव्र संतापाची लाट. अमरावती जिल्ह्यामध्ये आठ तालुके समाविष्ट करण्याऐवजी यादीमधील सहा तालुके केले बाद. पंचनामे नाहीत, दिवाळीपूर्वी कशी मिळणार पिकांची भरपाई? अतिवृष्टीने भात, सोयाबीन, भाजीपाला आदी पिकांचे झाले मोठे नुकसान. शेतकऱ्यांची दिवाळी अंधारामध्ये, धानाचा हंगाम ठरला मातीमोल, निसर्ग कोपला, उत्पन्न खर्चही निघणार नाही. टक्केवारीसाठी अडकून ठेवला अडीच हजार शेतकऱ्यांचा बोनस. सहकारी संस्थेचा प्रताप, बाजार समिती संचालकाची आमदाराकडे करण्यात आली तक्रार. ऑफलाईन सातबाऱ्यावर सुद्धा कापूस विक्री नोंदणी शक्य झालेली आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा, अनेकांकडे संगणीकृत सातबाराच नाही. नेटवर्क समस्येने वाढले लाडक्या बहिणींचे टेन्शन. ई के वाय सी होईना, ओ टी पी सुद्धा येईना. यंदाही दिवाळीपूर्वी भाऊबीज मिळायला सुरुवात. धान्य योजनेमधून आता गडचिरोली जिल्ह्यामध्ये वाढणार सिंचन सुविधा, नऊ जिल्ह्यांना योजनेचा मिळणार लाभ. गडचिरोली जिल्ह्यामध्ये किचन संच वाटपामध्ये गोंधळ होत असून दिवसभर रांगेमध्ये, रात्री सुद्धा मुक्काम. आता दिवाळीचे गोडधोड कसे बनवणार? यंदा आनंदाचा शिदा नाही, शासनाला पडला शिदा वितरणाचा विसर, लाभार्थ्यांना प्रतीक्षा. लाडक्या बहिणींना ओ टी पी येईना, पंधराशे रुपये मिळेनात, महिलांची समस्या वाढली, सर्व्हर पडले ठप्प, के वाय सी करणार तरी कसे? आधारसाठी आता आकारले जाणार एकशे पंचवीस रुपये. आधार नोंदणी व अद्ययावतीकरणाचे नवीन दर जाहीर करण्यात आले. सततच्या पावसाने शेतकरी सापडले आर्थिक संकटामध्ये. खरीपामधील सोयाबीन व कपाशीचे पिके सुद्धा गेली हातून. शासकीय मदतीच्या रकमेमध्ये नुकसान भरून निघणे अशक्य आहे. रब्बी हंगामाकरता मिळणार दहा हजार रुपयांची मदत. वीज ग्राहकांची स्मार्ट मीटर विरोधामध्ये जोरदार लढाई. सावंतवाडीमध्ये जनता दरबार, स्मार्ट मीटर भविष्यामध्ये प्रीपेड होतील, जावेद मोमीन यांचा दावा.
चोपडा व यावल तालुक्याला वगळले. विशेष पॅकेजच्या लाभाविषयी साशंकता, तेरा तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.